कॅमेऱ्याच्या पुढे माणसं उभे राहतात, त्यांना सांगत जा बाजूला सारा म्हणून.
गट पासचे बैलगाडी मालक आपली पावती घेऊन यायची आहे आणि आपलं सन्मान चिन्ह गट पास या ठिकाणी सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
सुटला गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये एकच गाडी बोलते, एकच गाडी बोलते, सुंदर अशी गाडी बोलते, सर्जा आणि पिस्टनची गाडी, एकटीच गाडी बोलते गाडी क्रमांक चौदा मध्ये. अतिशय सुंदर आणि एकट्याच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी मोर्या ग्रुप जांभूळवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या शनिवार रोडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाला ज्याला या ठिकाणी आखीव रेखीव मजबूत बांधा म्हणून संबोधलं जातं असा सिद्धिविनायक ग्रुप कुरुडी देवाचे जगदीश बापू शिंदे यांचा या ठिकाणी पिस्टन बावीस अकरा आणि त्यातून या ठिकाणी कालची नवीन खरेदी पाहिली.